मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन एक व्हिडिओमध्ये. आणि बघा, आमचा ओमकार काय करतो आहे. काय करतोय रे ओमकार? बघा, त्याला थार आणलेली आहे आणि तो मस्त चालवतो आहे. बघा, तुम्हाला दाखवते मी आता.
मम्मा, चालत नाही मम्मा.
थांब. बघा, आता इकडे सकाळी सकाळी आमच्या गोट आलेले आहे, बकऱ्या. आणि हा
मम्मा, चालत नाही.
काय?
चालत नाही.
चालत नाही? थांब, आपण चालवू हा. थांब, चालवू आपण. काय केलं?
हा?
याला सेल काढले का तू याचे?
नाही.
सेल काढले?
नाही.
बघा, इथं थार आणलेली आहे मुलांना खेळायला.
खेळायला.
का ग, काय करते तू? थार आणलेली आहे, मस्त थार आहे. बघा किती छान आहे. थार आणलेली आहे रे बाप्पा. चार्जिंग संपली रे, आपण चार्ज करू हा आता.
नाही.
चार्ज करू ना ओमकार? थांब, अर्धा तास चार्ज करू. मस्त चार्ज करून घेऊ आपण हा, मग आपण चालवू मग गाडीला. चला चला, तर आपण चार्ज करू. मस्त चार्ज करू आपण हा. थांब, आपण चार्जिंगला लावू.
नाही, असं चालव.
बघा, आता आम्ही चार्ज करतो आहे त्या गाडीला. याने खेळलेली आहे भरपूर. आणि बघा, गाडीला चार्ज करतोय. ही थार आणलेली आहे, मस्त चार्ज करून घेऊया. चला चला, आपण चार्ज करू ओमकार.
नाही.
हा?
नाही.
चल ना, चार्ज करून घेऊ. चल चल, चार्ज करू आपण हा.
नाही.
कशी थार चालते तुम्हाला दाखवते. चालव रे थार, चालव चालव थार. कशी चालते थार. इकडे घे त्याला, रिवर्स घे, रिवर्स घे, रिवर्स घे. बघ, घे इकडे घे. बघ, अटकली तिकडं ती. थोडी इकडे घे ओंकार.
चालत नाही.
हा, चालो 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 चालो.
नाही चालू होती त्याची.
मग?
मम्मा.
हा, चालो रे. बघा, वाव, किती मस्त चालते रे. चालो चालो. वाव, छान छान चालते रे थार. मी बसू का त्याच्यात? मी बसू?
छोटी ती.
<laughs> काय?
छोटी.
छोटी आहे? मग आपण मोठी घ्यायची का? मोठी घ्यायची का रे ओंकार? माती खातो? मोठी थार घ्यायची का आपण?
हे मम्मा.
हे बघ, गोल गोल फिरते रे मस्त. वा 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 वा. बसा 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 त्याच्यात, बसा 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 बस, पटकन बसा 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 बसा. अच्छा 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 अच्छा, मस्त. अरे ऍक्सिडेंट झाला रे. वा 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 वा, very good very good very good. आले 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 रे.
तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे.
काय? हा चालो. आई माझ्याकडे आली ती. रिवर्स घे तिला अशी.
आज तुम्हाला पक्षीची.
इकडे येत असेल आवाज वरती पक्षीचा. चालो चालो, घे रिवर्स तिला. त्याला पण देणार आहे एक वेळा ते त्याला, रडतोय ना तो.
गोल गोल फिरत आहे.
हा दे त्याला थोडस. काय रिपेअर करतोय का त्याला? काय रिपेअर करतोय? काय टायर खराब झालं का? टायर खराब झालं? गॅरेजमध्ये पाठवशील का सुधरवायला?
इकडे गॅरेज आहे.
एक बघा काय खातोय माती. का रे? अय अय ओमक्या, ओमो, काय माती खातो?
चालते चालते.
ते बघ ते बघ, गाडी आली रे, थार आली रे. ओमी ओमी बघा, ओमी कसं माती खातोय. का रे ओमो? उठ रे ओमकार. <laughs> बंदूक गेली त्याच्याजवळ बघ. दे त्याला ठोस. <laughs> जोकर दिसतोय तो बघ, माती लागली त्याच्या तोंडाला. जोकर दिसतोय, माती लागली तोंडाला. शिशी रे शिशी रे, तू शिशी रे. काय एक पोरगा शिशी रे, चिची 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 माती खातो रे, माती खातो रे. <laughs> वाव, काय मस्त चालते रे थार आपली. ओ ओ, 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 ओ.
आहा आहा आहा, ठोस लागली. सोड खाली, सोड खाली, सोड ओंकार. रेसिंग करतोय का? काय रे? दे आता दादा त्याला.
एकच वेळा.
शिवांश, देऊन दे त्याला.
एकच वेळा.
चालू दे त्याला आता. <laughs> उलटी चालवतोय तो, उलटा आहे तो, उलटा. चालू दे त्याला. बघ कुठे ठोस मारली त्याने भिंतीला.
रिपेअर करते मी.
काय रे?
रिपेअर करते.
नको, रिपेअर कशाला करतो? चांगली आहे ती. आता न्यू कार गाडी घेतलेली आहे. न्यू थार आहे ती, न्यू थार.
नाही, ती केव्हाची घेतली माझ्या पप्पाने. माझ्या पप्पाने.
कोणी घेतली?
माझ्या पप्पाने.
हो.
तिथून आपलं मार नाही घेतलं का माझ्या पप्पाने? रिपेअर करते गाईस आम्ही.
कुठे? DMart mall? आ, कुठून घेतली आहे? DMart mall. ओ हो, डीमार्ट मॉल. चल, नको आता रिपेअर नको करू तिला, बस.
सब रिपेअर करते.
त्याला चालू दे.
चला, रिपेअर करते.
शिवांश, दे ना त्याला, तुटून जाणार ती, तुटून जाणार दादा. चालो रे, चालो आता. ओय, का पैसे फेकतोय?
पैशांचा बारिश आली.
हो शाना.
तुझे पैसे
पाय चिल्लर फेकतोय खाली.
नाही, पैशांची बारिश आली बघा. आता अजून येईल बघा गाई. दोन किल्ला आले.
ओंकार चालू. ओमी.
नाही, आणि तुम्हाला दाखवू काय?
भाऊ, ओमकार बघ कसं मस्त चालतो.
झाड उगलंय बघा.
कशाचं झाड?
आम्ही इकडे उगलं होतं ते. पैशाची अजून बारिश आली बघा गाई.
हो, पैशांची बारिश आहे ते का?
एक, दोन, तीन, चार, पाच.
हा उलटा आहे बघा, हा उलटा चालवतोय थारला. माझ्याजवळ आली ती.
एक, दोन, तीन, चार, पाच.
उलटा चालवतोय रे एक पोरगा रे, एक पोरगा उलटा चालवतो रे गाडी.
किती बारिश येते बघा. याची.
पा कसा पैसे फेकतोय. चिल्लर नाही फेकू दादा.
नाही ग, बारिश येते ना वरतून.
काय रे, कोणाला बघतो? <laughs> चालो. काय ते, काय घेतलं तू?
ऑइल बनवलं.
ऑइल.
कुठे गेलं ते?
काय?
ते कसं फेकलं?
कोणी?
माझं ते ऑइल.
मला नाही माहिती रे कोणी फेकलं ते. ओमकारने फेकलं का काय? अपनी देखो बसंती उधर है खड़ी. देखो अपनी बसंती.
चालून बघ, चालून बघ.
इधर खड़ी है अपनी बसंती.
चालून बघ.
काय रे?
पिंक कलरचं ऑइल बनवलंय. दुसरा कलरचं ऑइल बनवलं.
ऑइल बनवलं. चालव ना. थांब, मी चालवते. घे तिला इकडं. चालव आता. बस बस. काय? मग कसे दाबायचो? माटी खाव रे. कसे दाबायचे रे? मला दाखव ना. दादा, अय, हे बघ, हा त्याचं नाव मुद्दामून घेतो. दादा, नको ना, त्याचं नाव मुद्दामून घेतो हा.
लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.
<laughs>